आशापुरी सोनार महिला मंडळ व श्री संत नरहरी सेवा समितीच्या वतीने सत्तावीस फेब्रुवारी रोजी संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त भाजी बाजार जुनी कोतवाली परिसरामध्ये मोठ्या थाटामाटात मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. या पुण्यतिथीच्या निमित्ताने समाज बांधवांनी शोभायात्रेचं आयोजन केलं होतं. शोभायात्रेच्या सुरुवातीला महाराजांच्या चांदीच्या पादुकांचं समाजातील दाम्पत्याच्या हातून अभिषेक करण्यात आला. या अभिषेकाला समाजातील वरिष्ठ मंडळी कार्यकारी अध्यक्ष मुन्नी हरमकर, महिला कार्यकारिणी अध्यक्ष रेखा व नरेंद्र दोडके, माधुरी अशोक अनासने, विशाखा प्रवीण हरमकर उपस्थित होते. यावेळी महिला कार्यकारिणी अध्यक्ष रेखा दोडके, सचिव सूर्यकांता अनासने, सहसचिव माधुरी अनासने, कोषाध्यक्षा स्वाती पंचवटे, पुरुष कार्यकारिणी अध्यक्ष राजू हरमकर, उपाध्यक्ष राजू अनासने, सचिव शुभम पंचवटे, सहसचिव मनीष करुले, कोषाध्यक्ष शुभम दोडके इत्यादी उपस्थित होते. या शोभायात्रेची शोभा वाढविण्यासाठी बँड या शोभायात्रेमध्ये शोभायात्रेची शोभा वाढविण्यासाठी बँड, दिंडी, पालखी, रामझाकी, घोडे, पताका व महिलांचा टाळ मृदुंग नाद ठेवण्यात आला होता. सोबतच रोषणाई सुद्धा करण्यात आली. परिसरामधून ठिकठिकाणी पालखीचं स्वागत करण्यात आलं. या पालखीची सांगता महाआरतीने करण्यात आली. समाजातील गुणवत्ता व प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार घेऊन समाजाकडून त्यांचं कौतुक करण्यात आलं. शोभायात्रा निघाल्यानंतर रस्त्यामध्ये ठिकठिकाणी समाजातील अनेकांनी पालखीचं पूजन करून स्वागत केलं. ठिकठिकाणी सरबताचं वाटप करण्यात आलं. महिलांनी चौका चौकात माऊली गाण्यावरती टाळ नाद पताका सादरीकरण केलं. महिलांनी परिधान केलेल्या गुलाबी साड्या, भगवे फेटे हे शोभायात्रेचे वेगळी शोभा वाढविणारे होते. महाआरतीनंतर सर्वांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. समाजातील महिला व पुरुषांनी खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहून सहभाग दर्शविला. विदर्भ न्यूज करिता ज्येष्ठ प्रतिनिधी अशोकभाई जोशी यांचा हा वृत्तांत.